Janhavi's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याची भजी. भोपळा स्वच्छ धुवून असे पातळ काप करून घेतलेत. आता हे सुरुवातीला तळून घेणार आहे मी. काप तळून झालेत. आता भजी बनवण्यासाठी पीठ तयार करून घेऊया. बनवण्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतले या ठिकाणी, अर्धी वाटी तांदूळ पीठ, ओवा, हिरवी मिरची, करून पाणी घालून मिक्स करून घेऊयात. भजी बनवण्यासाठी पीठ तयार झाले. भोपळ्याचे काप यामध्ये टाकून एक एक तळून घेऊया. दुधी भोपळ्याचे भजी तयार आहेत. एकदा नक्की करून बघा. आवडले तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.